नमस्कार. आज दिनांक 26 सप्टेंबर 2020. माझे नाव तनिष्का मयूर सोनवणे. मी सहावीत शिकत आहे. राहणार शापूर, जिल्हा ठाणे. आजचा माझा वक्तृत्वाचा विषय आहे ऑनलाईन शिक्षण योग्य की अयोग्य. या वक्तृत्व स्पर्धेत मला संधी दिल्याबद्दल swarajya desha या चॅनलचे मी आभारी आहे. शिक्षण म्हणजे मनुष्याचा पूर्णत्वाचा विकास असे स्वामी विवेकानंद म्हणतात. शिक्षण म्हणजे स्वराज्याला स्वयंस्फूर्तीकडे नेणारे साधन असे महात्मा गांधीजी म्हणतात. माझ्या मतेने शिक्षण म्हणजे संस्कार, सर्व समाजाला पुढे नेणारे संस्कार. शिक्षणाचे, शिकण्याचे अनेक पर्याय व माध्यमे असू शकतात. शाळेत जाऊन प्रत्यक्ष शिकणे यालाच खरे शिक्षण म्हणता येईल का? तर नाही. मग शिक्षणाचे प्रभावी साधन कोणते बरं? विचारात पडलात ना? शिक्षण घेण्याचे कोणतेही एक साधन किंवा माध्यम होऊ शकत नाही. आज आपण 21व्या शतकात वावरत आहोत. 21वे शतक हे विज्ञानाचे, तंत्रज्ञानाचे नवनवीन आव्हाने स्वीकारण्याचे युग आहे. त्यातच मीडियाचे नाविन्य आपणास दिसू लागले आहे. या सर्व परिस्थितीत ऑफलाईन शिक्षणाबरोबर ऑनलाईन शिक्षण हे सुद्धा महत्त्वाचे साधन आहे असे मी ठामपणे सांगते. सध्याच्या कोरोना काळात शाळा 6 महिन्यांपासून बंद आहे. शाळा बंद असूनही मुलांचे शिक्षण बंद झाले का? तर नाही. कोरोनासारख्या बिकट परिस्थितीत कधी नव्हे ते एवढे मोठे महत्त्व ऑनलाईन शिक्षणास प्राप्त झाले आहे. शाळा बंद असूनही सगळीकडे फक्त ऑनलाईन शिक्षणाचेच वारे पसरले आहे. सध्याच्या आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात ऑनलाईन शिक्षणाची कास धरावीच लागणार आहे. कोरोना फक्त एक निमित्त आहे. ऑनलाईन शिक्षण हे भविष्याच्या प्रगतीसाठी एक सुखर मार्ग आहे. ऑनलाईन शिक्षणाचेही अनेक फायदे आहेत. जसे की माझी शाळा बंद असूनही मी घरात बसून ऑनलाईन शिकत आहे. जो भाग मला समजला नाही तो मी पुन्हा रिपीट करून पाहू शकते. जिथे मला अडचण असेल तिथे मी विचारू शकते. मला ऑनलाईन शिक्षणामुळे अपडेट ज्ञान मिळत आहे. ऑनलाईन शिक्षण ही भविष्याची शिदोरी आहे. कोरोनामुळे शाळा कधी उघडतील हे सांगता येत नाही, पण ऑनलाईन शिक्षणामुळे शाळा कधी उघडो मला त्याची चिंताच वाटत नाही. परंतु भारतासारख्या विकसनशील देशात काही भागांमध्ये, काही घरांमध्ये अजूनही स्मार्टफोन, संगणक यासारख्या गोष्टी पोहोचल्याच नाही. तरीही काही घरांमध्ये स्मार्टफोन किंवा संगणक असले तरी नेटवर्कची उपलब्धता नसल्यामुळे ऑनलाईन शिक्षणाला मर्यादा येत आहेत. पण ऑनलाईन शिक्षणामुळे पूर्ण शिक्षण पूर्ण शिक्षण व्यवस्था बंद न होता ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली, हे काय कमी आहे का? आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात माझ्यासह सर्व युवकांना सशक्त होण्याची गरज आहे. नवनवीन क्षितिजे पार करायची असेल तर ऑनलाईन शिक्षण हे काळाची गरज आहे. ऑनलाईन शिक्षणाच्या मर्यादेकडे लक्ष देण्यापेक्षा सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर यास पर्यायच होऊ शकत नाही. शेवटी एकच म्हणेल, आस धरू ऑनलाईन शिक्षणाची, प्रगती करू देशाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.